गोष्ट राम सातपुते सारख्या अशा किडामुंगीवरती मी बोलावं किंवा राजीनामा कुठं द्यायचा असतो हे मला माहिती आहे. आणि ज्या दिवशी देईन त्या दिवशी तो असला पाहिजे निवडणूक लढण्यासाठी. एवढं फक्त तयार राहा. ज्या दिवशी मी राजीनामा देईन आणि निवडणूक लागेल त्यावेळेला तो निवडणुकीला असला पाहिजे आणि तो त्या ठिकाणी लढला पाहिजे, ही भूमिका आहे. राजीनामा कुठं द्यायचा, निवडणूक आयोगाकडून काय घ्यायचं, त्याला कुठं धरायचं आहे, इथलं सरकार कसं राज्यातलं पाडायचं आहे, हे मला सगळं माहिती आहे. तो फक्त तयार राहा आणि त्यावेळेला नक्कीच तुझ्या विरोधामध्ये हा उत्तम जानकर मी सोड, एखादा असा बारका कार्यकर्ता सुद्धा हा तुझा कार्यक्रम लाखाच्या फरकानं करेल. त्यामुळं मध्ये मध्ये चोच घालून मुंडकं तोडून घेशील अशी परिस्थिती आहे. ते जोपर्यंत मशीन आहे तोपर्यंत भाजप आहे आणि मशीन गेली की भाजप गेलं, हा या देशाचा ढाचा आहे.
ER news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या गेल्या 2 दिवस झालं सोशल मीडियावरती किंवा मीडियावरती ज्या चर्चा आहेत की येत्या 23 तारखेला उत्तमराव जानकर साहेब हे राजीनामा देणार आहेत, त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. साहेब, आमच्या ER न्यूजमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी आपण 23 तारखेला जो तुम्ही राजीनामा देणार आहात त्याचं प्रमुख कारण काय?
नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला या निवडणुकीचे निकाल आले आणि या निवडणुकीच्या निकालामधून जो पराभूत होणारा होता लाख मताच्या म्हणजे 10-20 हजाराच्या फरकाने तो लाख मतांनी निवडून आला आणि जे लाख मताच्या फरकाने निवडून आले ते पराभूत केले. या महाराष्ट्राला हा निकाल अनपेक्षित, बुद्धीला न पटणारा आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं वातावरण कुठेही नव्हतं. आणि या मशीनच्या माध्यमातून हा भारतीय जनता पार्टीने हा जो सगळा म्हणजे मशीन सेट केल्या, त्यामुळं हे ह्या आपल्या तालुक्या असेल, गावोगावी मी फिरत असताना हा असंतोष फार मोठा आहे. मारकडवाडी गावानं पडताळणी करण्याचा प्रयत्न केला आणि पडताळणी करणं काय गैर होतं त्या ठिकाणी, का तुम्ही पोलीस फोर्स घातला, का त्या ठिकाणी मतदान करू दिलं नाही, नंबर 1. तसंच धानोरीमध्ये माझा सत्कार ठेवण्यात आलेला होता, त्याही गावानं हात उंचावून 1206 लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं, म्हणजे 250 मताचा त्याही ठिकाणी फरक आला.
जर ही परिस्थिती माझ्या मतदारसंघामध्ये आहे तर ही लोकशाही वाचली पाहिजे. अशा पद्धतीनं जर सेटिंग करून कुणी जिंकत असेल तर ते लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून आपल्या या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक लोक लढले, अनेक लोकांनी बलिदान दिलं. आणि मग <clears throat> आमदारकी काही ह्या लोकशाही जीवन ठेवण्यासाठी फार मोठी गोष्ट नाही. लोकांनी दिलेले लोकांच्या कल्याणासाठी जर तिचा वापर झाला तर अधिकचा आनंद आहे. आणि या <clears throat> काळामध्ये कुणी ना कुणीतरी या लोकशाहीसाठी लढलं पाहिजे. महात्मा गांधीपासून भगतसिंगापर्यंत अनेक लोकांनी प्राणाची आहुती दिली. मग आपण का लढू नये ही मनामध्ये भावना आहे. आणि जे खोटं आहे त्याच्या तळाशी जाणं, मुळाशी जाणं आणि त्याला उकडून फेकणं हा माझा स्वभाव आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये जोपर्यंत मशीन आहे तोपर्यंत भाजप आहे आणि मशीन गेली की भाजप गेलं, हा या देशाचा ढाचा आहे.
या ठिकाणी प्रामुख्याने अजून एक प्रश्न पुढे येत आहे की पूर्ण महाविकास आघाडीमध्ये केवळ आणि केवळ फक्त तुमचा चेहरा ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये पुढे केला जातोय, बाकीचा कोणताही नेते मंडळीतले कोणीही पुढे येत नाही. यामध्ये धनगर आरक्षणाचा किंवा धनगर राजकारणाचा विषय निगडीत आहे का?
नाही, त्याच्या आरक्षणाचा ह्याचा धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल किंवा संविधानाचं संरक्षण असेल किंवा मुस्लिम समाजाविषयी जी या राज्यकर्त्यांची भावना आहे त्याचा विषय असेल, ते मुद्दे आपण वेगळ्या पद्धतीने लढू.
नाही, पण तुमचा चेहरा पुढे केला जातोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. बाकीचे महाविकास आघाडीतले कोणतेही नेते ईव्हीएम मशीनवरती तुम्ही जेवढा आक्रमकपणे बोलताय त्या पद्धतीनं कोणीही बोलत नाही.
नाही, मी त्याचा अभ्यास केला, मी त्याच्या मुळाशी नाही मुळाच्याही खाली गेलो आणि माझी खात्री झाली. मी माझी पहिल्यांदा खात्री करून घेतली की ती चिठ्ठी कशी त्या ठिकाणी छापून ठेवली जाते, काळी काच कशी लावली जाते, इलेक्शन मॅन्युअलमध्ये कशा पद्धतीनं त्यावरती बल्ब लावायचा नाही आणि ह्या सगळ्या प्रक्रिया, काही मुलांनी माझी व्हिडिओ काढलेले होते मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान, ते सगळे मी पाहिल्यानंतर मला याची माझी स्वतःची पहिल्यांदा खात्री झाली. आणि माझी खात्री झाल्यानंतर दुसरा असा विषय आहे की या तालुक्यामध्ये गेल्या 20 वर्षापासून मी समाजकारण राजकारण करतोय. मला प्रत्येक गावाची नाडी माहिती आहे. मी कधी पराभूत झालो त्यावेळेला EVMच्या नावानं ओरडलो नाही. मी तर आज विजयी झालोय. उगीच्या उगी EVMच्या नावानं आणि जे नसेल जर EVM सेटिंगच नसेल तर मी ओरडून काय होणार, त्यातून काय निघणार, त्याचा आउटपुट काय होणार, त्याचा लोकांना काय फायदा होणार? आणि जी गोष्ट खोटी आहे त्याच्यासाठी भांडणं किंवा हे करणं याच्यामधून मलाही काय फायदा नाही, लोकांनाही काय फायदा नाही. मला 1000% माहिती आहे, 100% माहिती आहे की EVM मध्ये घोटाळा आहे आणि तो घोटाळा मी काढल्याशिवाय राहणार नाही. आणि मला तो कुठं केलाय, काय केलाय हे सगळं माहिती आहे. आणि त्यामुळं सत्यासाठी भांडणं, त्याचा आग्रह धरणं, त्याच्यासाठी लढाई लढणं हा माझा जन्मजात स्वभाव आहे. मी गेली अनेक वर्षे यासाठी लढतोय की मी कधी पदासाठी किंवा मी आमदार व्हावं, मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईन माझ्या आयुष्यामध्ये मला वाटलं नव्हतं. पण या संघर्षाच्या चळवळीमध्ये लोकांच्या वेगवेगळ्या <clears throat> समस्या किंवा ज्या लोकांच्या भावना आहेत त्याच्यासाठी लढत राहिलो आणि म्हणून लोकांनी मला या ठिकाणी आमदार बनवलं. पण ही आमदारकी काय माझी एकट्याची नाही, ही लाखो लोकांचं त्यामध्ये मन मत गुंतलेलं आहे आणि त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या कल्याणाबरोबर या राज्याचं, देशाचं भविष्य ह्या EVM मध्ये अडकलेलं आहे. आणि म्हणून ही लढाई मी दिल्लीला जाऊन जंतर मंतरवरती लढणार आहे.
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे भाऊ, की तुम्ही राजीनामा देऊन पुन्हा निवडणुका घेणार आहात, पण निवडणूक आयोगाने जर तुमची मागणी मान्य नाही केली, पुन्हा EVM मशीनवरती निवडणुका घेतल्या तुमच्या राजीनाम्यानंतर, तर तुम्ही पुन्हा निवडणूक लढवणार आहात का?
नाही, मी <clears throat> निवडणूक आयोगाला तीन प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत. एक तर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, नसेल तर तुम्ही जी VVPAT मधून चिठ्ठी बाहेर निघते ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये द्या, त्यावरती आमची सही घ्या आणि ती आमच्या हाताने त्या बॉक्समध्ये टाकू द्या. कारण आमचं मत कोणाला गेलं हे जाणण्याचा तो आम्हाला संविधानिक अधिकार आहे. तिसरी गोष्ट, समजा तुमचा EVMचा आग्रहच आहे तर ज्या लोकांना EVM वर मतदान करायचं आहे त्यांच्यासाठी EVM ठेवा आणि आमच्यासाठी बॅलेट ठेवा, लोकांना चॉईस ठेवा. या देशामध्ये जी धग आहे, आग आहे आणि महाराष्ट्र हरियाणामध्ये जी ज्वाला भडकते लोकांच्या मनामनामध्ये, परंतु ह्याला ॲक्सेस नाही. काय झालंय हे लोकांना समजत नाही. आणि मग लोकांना ज्या वेळेला आम्ही समजून देऊ, पहिल्यांदा मी समजून घेतलं आणि मी समजून घेतल्यानंतर मी लोकांना समजून देईन.
पण माझं मत आहे, यापुढं कुठलीही निवडणूक भारतीय जनता पार्टी या EVMच्या माध्यमातून जिंकणार नाही. कारण कुणीतरी आता सजग झालेला आहे, कुणीतरी त्या ठिकाणी त्याचा अभ्यास करून उतरलेला आहे. पण या पाठीमागे जिंकलेल्या निवडणुकांचं करायचं काय, यासाठी हा लढा आहे. यापुढं कुठल्याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी तुम्हाला जिंकलेली दिसणार नाही, कारण EVM मी कधी या देशामध्ये चालू देणार नाही. चालू देणार नाही म्हणजे त्याच्या तळाशी मुळाशी जाऊन हे काय घोटाळा करतात, काय यांच्या त्यामध्ये तंत्रज्ञान आहे, याचा मी अभ्यास केलेला.
या ठिकाणी तुम्ही माळशिरसमध्ये आमदार म्हणून निवडून आलेला आहात, तरी सुद्धा तुमचा EVM वरती विश्वास नाही. एवढे आक्रमकपणे तुम्ही या ठिकाणी मत मांडत आहात किंवा येत्या काही दिवसामध्ये तुम्ही जंतर मंतरवर मोठं जनआंदोलन करणार आहात EVM मशीनच्या विरोधामध्ये. हे सगळं होत असताना भाऊ, मला तुम्हाला सांगायचं आहे की जे राष्ट्रवादीचे नेते आहेत सुप्रियाताई सुळे यांनी मध्यंतरी पत्रकारांना बोलताना सांगितलं की EVM machine बाबतीत आम्हाला असे काय आणखी भक्कम पुरावे सापडले आहेत, त्यामुळे मी याच्यावरती काय बोलणार नाही. यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, कसं आहे, पक्षामध्ये आमच्या अनेक खासदार आहेत, आमदार आहेत, स्वतः पवार साहेब आहेत. एखाद्या गोष्टीचा त्याच्या तळाशी जाऊन मुळाशी जाऊन अभ्यास केल्याशिवाय आपल्याला त्याचं समजून येत नाही. ताईंना मी भेटणार आहे आणि ह्याच्यामध्ये काय घडलंय, जोपर्यंत अनेक मोठी ताईच काय त्याला ह्याच्यामध्ये IIT मधले, IIMS मधले अनेक तंत्रज्ञ शास्त्रज्ञ हे देशामध्ये आहेत, पण त्यांना सुद्धा चक्रावून टाकणारे हे काम आहे, हे अवघड काम आहे. त्यामुळं प्रत्येक खासदाराला किंवा ताईंना किंवा प्रत्येकाला त्याच्या मुळाशी जाता आले असं म्हणता येणार नाही. हे सगळं आम्ही त्यांनाही पटवून देऊ. आणि पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, देशभरातल्या पवार साहेबांना त्याचं नॉलेज आलेलं आहे, त्यांना माहिती झालेली आहे. आणि देशभरातल्या सगळ्या UPAच्या लोकांची बैठक घेऊन यापुढं EVMचा गैरवापर कसा होतोय, त्यामध्ये कशा पद्धतीचं चोरी केली जाते आणि चोरी पकडायची कशी, या बाबतीमध्ये आता दिल्लीमध्ये मी गेल्यानंतर दिल्लीच्या निवडणुकीमध्ये हे होणार नाही. आणि समजा त्यांनी ट्रॅप लावला तर तो पकडला जाणार आणि नाही लावला तर BJP हारणार, दोन्हीपैकी एक होणार. ट्रॅप लावला तर ते सापडणार, अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे.
या ठिकाणी भाऊ तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही ज्यावेळी राजीनाम्याची घोषणा केली त्यावेळेस माळशिरसचे माजी आमदार राम सातपुतेंनी एक पोस्ट व्हायरल केली की उत्तमराव जानकर हे आमदार आहेत, त्यांना समजत नाही का की राजीनामा हा विधानसभा सभापती यांच्याकडे द्यायला पाहिजे, पण तुम्ही राजीनामा हे निवडणूक आयोगाकडे देतास, यावर तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, आता तो किरकोळ माणूस आहे, त्याच्यावर काय बोलावं. पण त्याचा आणि ह्या प्रक्रियेचा, राजकारणाचा, इथल्या या लोकांच्या मानसिकतेचा, मतदारांचा मला फारसा काही संबंध दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, राम सातपुते सारख्या अशा किडामुंगीवरती मी बोलावं किंवा राजीनामा कुठं द्यायचा असतो हे मला माहिती आहे. आणि ज्या दिवशी देईन त्या दिवशी तो असला पाहिजे निवडणूक लढण्यासाठी. एवढं फक्त तयार राहा. ज्या दिवशी मी राजीनामा देईन आणि निवडणूक लागेल त्यावेळेला तो निवडणुकीला असला पाहिजे आणि तो त्या ठिकाणी लढला पाहिजे, ही भूमिका आहे. राजीनामा कुठं द्यायचा, निवडणूक आयोगाकडून काय घ्यायचं, त्याला कुठं धरायचं आहे, इथलं सरकार कसं राज्यातलं पाडायचं आहे, हे मला सगळं माहिती आहे. तो फक्त तयार राहा आणि त्यावेळेला नक्कीच तुझ्या विरोधामध्ये हा उत्तम जानकर मी सोड, एखादा असा बारका कार्यकर्ता सुद्धा हा तुझा कार्यक्रम लाखाच्या फरकानं करेल. त्यामुळं मध्ये मध्ये चोच घालून <laughs> मुंडकं तोडून घेशील अशी परिस्थिती आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत बातचीत करत होते ते माळशिरस तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी सांगितलेलं आहे की येत्या 23 तारखेला ते राजीनामा निवडणूक आयोगाकडे देणार आहेत आणि येत्या भविष्यामध्ये दिल्लीतील जंतर मंतर या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये मोठं जनआंदोलन ते करणार आहेत. या ठिकाणी कॅमेरामन गोविंद मोहिते सह मी सौरभ वाघमारे, ER news Marathi.